नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शालेय पोषण आहार समिती सभा प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे जानेवारी दोन हजार पंचवीससाठी सभा क्रमांक आठसाठी या व्हिडिओत मी समितीचे शालेय पोषण आहार समितीचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे, या जानेवारी महिन्यात कोणते विषय आवश्यक आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या शालेय पोषण आहार समितीची या प्रोसिडिंगची पी डी एफ जर हवी असेल किंवा वर्ड फाईल हवी असेल तर आपण डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्याच्यावरनं आपण ही प्राप्त करू शकता. या ठिकाणी मी चार जानेवारी दोन हजार पंचवीसला ही सभा घेतलेली आहे, म्हणून चार तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. थोडक्यात प्रस्तावना या पद्धतीने करून घ्यायची आहे. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा शाळेचे नाव यांच्या अध्यक्षतेखाली शालेय पोषण आहार समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. आठवी सभा आहे आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, आहारासाठी वापरल्या जाणाऱ्या सामग्रीची गुणवत्ता आणि ताजेपणाची काळजी घेणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे शालेय पोषण आहार समितीमधला. या ठिकाणी आठवी सभा आणि दुसरा विषय आहे शालेय पोषण आहार समितीचे कार्य विद्यार्थ्यांना पोषणयुक्त आणि सुरक्षित आहार प्रदान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या समितीचे मुख्य कार्य म्हणजे शालेय पोषण आहाराच्या गुणवत्तेची देखरेख करणे आणि शालेय जीवनात योग्य आहाराचा समावेश करून विद्यार्थ्यांचे शारीरिक आणि मानसिक विकास सुनिश्चित करणे. याबाबत आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली व आहार वितरणाच्या वेळी स्वच्छता आणि हायजीनचे पालन करणे, अन्नाच्या सुरक्षिततेची आणि गुणवत्तेची तपासणी नियमितपणे करणे, पालकांना शालेय पोषण आहार कार्यक्रमाचे महत्त्व सांगणे, तसेच त्यांना यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणे, समुदायात जनजागृती कार्यक्रम आयोजित करणे, ज्यामध्ये पोषणाचे महत्त्व, योग्य आहार आणि शालेय पोषण आहाराच्या फायद्यांविषयी माहिती दिली जावी याबाबत देखील चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तिसरा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, शालेय पोषण आहार समितीच्या सदस्यांची भूमिका स्पष्ट करणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. आठवी सभा तिसरा विषय. आजच्या या सभेत प्रथमतेने शालेय पोषण आहार समितीने विद्यार्थ्यांच्या आहाराच्या गुणवत्तेचे व्यवस्थापन करण्यासाठी आणि त्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी कार्यरत असलेली एक महत्त्वाची समिती आहे. या समितीचे विविध सदस्य असून प्रत्येक सदस्याची विशिष्ट भूमिका असते. शालेय पोषण आहार समितीच्या सदस्यांची भूमिका स्पष्ट करणे आवश्यक आहे, कारण प्रत्येक सदस्याची कार्याची अंमलबजावणी शालेय पोषण आहाराच्या यशस्वी कार्यक्रमासाठी अत्यंत महत्त्वाची असते. पोषण आहार कार्यक्रमाचे व्यवस्थापन आणि समन्वय करणे, आहार वितरण, सामग्री खरेदी आणि साठवणूक यांचे नियोजन करणे, तसेच पोषण आहाराच्या गुणवत्ता आणि सुरक्षिततेची नियमित तपासणी करणे, पुढे समितीच्या बैठकीमध्ये रिपोर्ट देणे आणि समस्या निवारण करणे, पोषण आहाराचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगणे, तसेच आहारातील साहित्य स्वच्छ आणि ताजे असावे याची काळजी घेणे. पुढील विद्यार्थ्यांचे आहाराविषयक मुद्दे पालकांपर्यंत पोहोचवणे आणि त्यांना सहभागी करणे. शालेय पोषण आहार समितीच्या प्रत्येक सदस्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण प्रत्येक सदस्य विविध दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांच्या पोषण आणि आरोग्याचे संरक्षण, योग्य नियोजन, पोषण तज्ज्ञांचे मार्गदर्शन, स्वच्छता, गुणवत्ता नियंत्रण आणि पालकांचे सहयोग यामुळे शालेय पोषण आहार कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो. असे या सर्व विषयावर आजच्या सभेत चर्चा करून तसा ठराव करून मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शालेय पोषण आहाराच्या दर्जा आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर कसा परिणाम होत आहे हे पाहणे. शालेय पोषण आहाराचा दर्जा आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर कसा परिणाम होतो हे पाहणे शालेय पोषण आहार समितीचे एक अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे. पोषण आहाराच्या गुणवत्ता आणि त्यांचा विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासावर कसा प्रभाव पडतो हे सतत निरीक्षण आणि मूल्यांकन करून समिती योग्य निर्णय घेते. यामुळे विद्यार्थ्यांना अधिक पोषणयुक्त, सुरक्षित आणि ताजे आहार मिळवून दिले त्यांच्या दीर्घकालीन आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतो. शालेय पोषण आहार समितीचे हे कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण योग्य आणि सुरक्षित पोषण आहार विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर सकारात्मक प्रभाव पाडतो.
आहाराचा दर्जा तपासून त्यांचे प्रभाव विश्लेषित करून आणि विद्यार्थ्यांच्या आरोग्याची स्थिती लक्षात घेतल्यावर शालेय पोषण आहार समिती विद्यार्थ्यांना सर्वात उत्तम पोषण देण्याची व्यवस्था करू शकते. यामुळे विद्यार्थ्यांचे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होतो आणि त्यांचे शालेय जीवनही अधिक यशस्वी होते. या सर्व बाबीवर चर्चा करण्यात आली. शालेय पोषण आहार समितीचे सतत यावर निरीक्षण असावे असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक या ठिकाणी आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, विद्यार्थ्यांना पोषण आहाराचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी शालेय उपक्रम आयोजित करणे. आठवी सभा आणि पाचवा विषय आहे शालेय पोषण आहार समितीमार्फत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी शाळेत कार्यक्रम आयोजित करणे हे एक अत्यंत प्रभावी आणि आवश्यक कार्य आहे. शालेय पोषण आहाराचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगणारा कार्यक्रम त्यांना पोषणाची महत्त्वाची माहिती देण्यास मदत करतो आणि त्यांचे आरोग्य सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये पोषण शिक्षण वाढवण्यासाठी आणि त्यांच्या आहाराशी संबंधित योग्य समज निर्माण करण्यासाठी एक उत्कृष्ट माध्यम असू शकते असे यावेळी चर्चेतून ठरवण्यात आले व पोषण आहाराच्या लाभावरील पोस्टर्स तयार करून शाळेत प्रदर्शित करणे, पोस्टर्सवर पोषण आहाराचे महत्त्व, पोषक घटक आणि पोषणयुक्त आहाराचे फायदे वाचकांना स्पष्टपणे सांगणारी माहिती असावी. पोषण आहाराचे महत्त्व सांगणारे वाचन किंवा वक्तृत्व स्पर्धा आयोजित करणे, ज्यात विद्यार्थ्यांना पोषणाचे महत्त्व आणि योग्य आहाराचे घटक सांगण्याची संधी मिळते. पोषण आहाराशी संबंधित चित्रकला किंवा पोस्टर बनवण्याची स्पर्धा आयोजित करणे अशा प्रकारचे उपक्रम आपल्या शाळेत राबवण्यासाठी नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक सहा, पोषण आहार शिजवणाऱ्या स्वयंपाकी यांना वेळोवेळी समितीमार्फत मार्गदर्शन करणे. फार महत्त्वाचा हा विषय आहे. पोषण आहार शिजवणाऱ्या स्वयंपाकी यांना वेळोवेळी शालेय पोषण आहार समितीमार्फत मार्गदर्शन करणे हे अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे, कारण स्वयंपाकी आहार तयार कर, करत असताना पोषण, स्वच्छता आणि सुरक्षितता यांचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. शालेय पोषण आहार समितीच्या मार्गदर्शनाने स्वयंपाकी हे न चुकता योग्य पौष्टिक आणि सुरक्षित आहार विद्यार्थ्यांना पुरवू शकतात. त्यामुळे शालेय पोषण आहार समितीने स्वयंपाकांना नियमित मार्गदर्शन प्रदान करणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आजच्या या सभेत हा विषय खूप महत्त्वाचा आहे असे अध्यक्ष यांनी सांगून यावर सखोल चर्चा करण्यात आली.
स्वयंपाकघरातील साफसफाई, अन्नाची सुरक्षितता, साठवणूक, ताजेपणा आणि अन्नाच्या शुद्धतेसाठी आवश्यक नियम आणि पद्धतीचे पालन करणे, तसेच खराब किंवा अप्रमाणित साहित्य कधीही वापरू नये याबद्दल स्पष्ट सूचना देणे. शालेय पोषण आहार समितीने शाळेच्या स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी प्रभावी धोरण तयार करणे आवश्यक आहे. स्वयंपाकघरातील सांडपाणी अधिक प्रमाणात होणार नाही म्हणून शाळेतील पाणी वापर कमी करणे आणि इतर पर्यावरणीय उपाययोजना करणे. वरील सर्व विषयावर सखोल चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. मी सहा विषय या ठिकाणी घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय या ठिकाणी ॲड करावायचे असेल तर आपण करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, मी माहे जानेवारी दोन हजार पंचवीससाठी शालेय पोषण आहार समिती प्रोसेडिंग लेखन कसे करावे, इतिवृत्त लेखन कसे करावे, या महिन्यात कोणते विषय आवश्यक आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.